असू दे. व्यासपीठावर उपस्थित या गावातील प्रथम नागरिक सरपंच भांडारकरताई, माजी जिल्हा परिषद सदस्य शांताताई कुमरे, आकाशजी पंधरे, सर्व आपले मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांना आजच्या या दिवसाच्या शाळेतील पहिल्या दिवसाच्या मनापासून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. मला खऱ्या अर्थाने आज आपले आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्यासोबत 1 वाजता बैठक आहे आणि त्यापूर्वी रामटेकच्या स्नेहसदन दिव्यांग मुलांचा साहित्य वाटप आहे. महोदयाला पत्रकार संघामार्फत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे आणि सोबतच मुंबईतून मला काही लोक भेटासाठी आले, त्यांना मी गाडीतच घेतलं सोबत. परंतु बेलदा या आश्रमशाळेमध्ये जेव्हा मला येण्याचा योग आला तर इथं येण्याची माझी स्वतःचीच इच्छा होती, कारण की बरेच दिवसापासून मी प्लॅन करत होतो की मी इथल्या आश्रमशाळेला भेट द्यायची, परंतु व्यस्ततेमुळे ते होऊ शकलं नाही. आणि आज मला काही लोकांनी निवेदन या संदर्भामध्ये या शाळेच्या बेलदा आश्रम शाळेच्या संदर्भात दिले. मी सर्वप्रथम इथं आल्यानंतर या बिल्डिंगला अतिशय उत्तम कलर मारलं, विद्रूप कलर केलं नाही, त्यासाठी मी डिपार्टमेंटचं अभिनंदन करतो. आणि सोबतच आतमधला कलर चुकलं आणि समोर जे पेवर ब्लॉक लावले आणि ही जी इलेक्ट्रिकची वायरिंग आहे ही बाहेरून केली, त्यासाठी विभागाला मी आता खरडपट्टी काढली. खरं म्हणजे हे आदिवासी विकास विभागाचा स्वतंत्र विंग आहे. हे जर PWD राहिलं असतं तर त्यांना माझी सवय माहीत आहे, कोणते पेवर ब्लॉक लावायचे, टाईल कशी लावायची, इलेक्ट्रिकची वायरिंग कशी करायची, कारण की मी खूप दर्जेदार बांधकाम करतो. आपण आपल्या विधानसभेचे रस्ते पाहिल्यास आपल्या विधानसभेसारखे रस्ते हे महाराष्ट्राच्या कुठल्याही विधानसभेत बांधल्या जात नाही. त्याचं कारण असं आहे की आपण एक वेगळी ट्रीटमेंट करतो आणि वेगळ्या पद्धतीने रस्ते बांधतो. आज आपण पाहता की आपला खनोरापासून फुलझरीपासून जो आपला देवलापारपर्यंत जो करवाईपर्यंत जो रस्ता झाला तो 3-4 वर्षात खराब पडला नाही, कारण की त्याच्यामध्ये आपण जे ट्रीटमेंट घेतो ती वेगळी घेतो. आपण या मला वाईट वाटतं एका गोष्टीचा की असे नियम आणि असे कायदे करून ठेवतात, हे जे कोटा लागलेला आहे, या कोटाला अधिक चांगला करता आला असता मिरर पॉलिश देऊन. हा स्टेज जर थोडासा मोठा केला असता तर इथं कार्यक्रम घेता आले असते. परंतु हे यांची बुद्धी कुठे जाते मला कळत नाही. काम करताना त्या कामाच्या प्रती आत्मीयता पाहिजे. आपण आपलं घर जसं बांधतो त्यापेक्षा जास्त सरकारचं काम चांगलं असलं पाहिजे, कारण की घर बांधताना पैशाची कंजूसी असते, सरकारचे काम करताना पैशाची कंजूसी राहत नाही. 20 लाखामध्ये आपण आपलं घर बांधलं तर चांगलं बांधतो, पण 20 लाखामध्ये आपण सरकारची इमारत बांधतो तर ते एकदम निकृष्ट बांधतो, याची मला खूप चीड येते. आणि म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं की अशा पद्धतीचं काम मी अजिबात सहन करणार नाही. मला ही वायरिंग कन्सील पाहिजे, आतमधून पाहिजे आणि ते पेवर ब्लॉक बदलून पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये परत अशा पद्धतीची चूक हे करता कामा नये. परिसर अतिशय चांगलं केलं. जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तेव्हा मला समाधान झालं. जे चांगलं केलं त्याला चांगलं म्हणणाऱ्यापैकी मी आहो, पण जे वाईट केलं त्याच्याबद्दल बोललो नाही तर ते चुका दुरुस्त होत नाही. मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. मला सुरुवात यावर्षी माझी पहिल्या जो दिवस होता तो मी आता सोमवारी गडचिरोलीला गेलो होतो. गडचिरोलीच्या शाळेमध्ये मी विद्यार्थ्यांना त्यांचा पहिला दिवस त्यांच्यासोबत उत्साहात त्यांनी आयोजित केलं आणि आज बेलदा आश्रमशाळेत मला येण्याची संधी प्राप्त झाली. माझी इच्छा आहे की आपलं शिक्षण दर्जेदार पाहिजे. हे जे विद्यार्थी आहे उद्याचं भविष्य आहे. आपल्याला देशाला देशाची अर्थव्यवस्था सुधारायची आहे. आपल्याला देशाला जगामध्ये महाशक्ती करायचं आहे. एकटे मोदी साहेब करू शकणार नाही, ते या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे. या मुलांना उत्तम दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. जे काम आपल्याला दिलं, मी आमदार आहे, मी मंत्री आहे, माझ्या मंत्री म्हणून मी आमदार म्हणून माझं काम प्रामाणिकतेने पार पडायला पाहिजे. मुख्याध्यापकने आपली ड्युटी करायला पाहिजे, जिल्हा परिषदनी करायला पाहिजे, सरपंचांनी करायला पाहिजे. जेव्हा या देशाचे सर्व लोक आपली जबाबदारी प्रामाणिकतेने पार पाडतील तर देशामध्ये चांगलं काम होईल. परंतु दुर्दैवाने आपल्या कर्तव्याचे पालन करण्यामध्ये बहुतांश लोक कसूर करतात, इमानदारीने आपल्या पदाला न्याय देत नाही. त्यामुळे अनेक प्रश्न आपल्या देशाला उद्भवतात आहे. म्हणजे जे काम 2020मध्ये व्हायला पाहिजे ते काम 2040मध्ये होते. आणि त्यामुळे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की आपण आपल्या पूर्वजांनी, भगवान बिरसा मुंडांनी, महात्मा गांधींनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, या सावित्रीबाई फुलेंनी, या सर्व लोकांनी या देशाच्या निर्मितीसाठी कधी आंदोलनासाठी कोणी वेगवेगळ्या कामामध्ये मोठं काम केलं. आपण फक्त त्यांच्या जयंत्यांनी पुण्यतिथ्या करतो. आपण काय करतो, आपण काय केलेलं आहे, आपलं समाजासाठी कॉन्ट्रीब्युशन काय, आपण लोकांसाठी किती झटतो, आपण लोकांसाठी किती काम करतो, याचं भान प्रत्येकाला ठेवणं आवश्यक आहे. या भागामध्ये हळूहळू आपण बदल करत आहोत. ज्या पद्धतीने रामटेकपासून हायवेच्या त्या भागाला पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. आता कुवारा मिशनला आपलं चांगलं झालं आहे. आपण वेस्ट पेच्या किरंगी शहराला जोडत आहोत. आपण कोलितमारा बनेरा इथं सफारी सुरू केलेली आहे. परंतु आता हा जो बावनथडीचा बॅकवॉटर आहे, हा जो मोगरकसा आहे, मोगरकसाची सफारी आपण आता सुरू केली. या भागाला देखील आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्याच्या दृष्टीने माझा प्लॅनिंग सुरू आहे आणि लवकरात लवकर बावनथडी बॅकवॉटरला देखील एक नवीन पर्यटन स्थळ म्हणून मी विकसित करणार आहे, जेणेकरून या भागामध्ये लोक येतील. आज रामटेक ते मुसेवाडी मार्गे फुलझरीपर्यंत रस्ता अतिशय चांगला होत आहे, तो अंतर कमी होईल. आपण पवनी ते हिवरा रस्ता चांगला केलेला आहे. जे पूल होते छोटे होते ते आपण मोठे केलेले आहे. गावागावामध्ये गोंडी टोलासारख्या छोट्या छोट्या गावामध्ये आपण रस्ते दिलेले आहे. आणि हे सर्व काम करत असताना शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे. आता वाघामुळे आणि वन्य प्राण्यांमुळे जो त्रास आहे त्याच्यावर मी खूप अभ्यास केला वर्षभर आणि त्यासाठी आता एक नवीन धोरण तयार केलं आहे आणि या नवीन धोरणाला लवकरात लवकर मी मंत्रिमंडळापुढे सादर करणार आहे. महाराष्ट्र सरकारने माझ्यावर एक जबाबदारी दिली आहे की वाघाचा जो प्रश्न आता सर्व पूर्ण विदर्भाच्या 6 जिल्ह्यात आहे, एकट्या आपल्या पेजमध्ये नाही आहे. ताडोबामध्ये ती चर्चा आहे, गडचिरोलीमध्ये आहे, यवतमाळमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, सर्व ठिकाणी अडचण निर्माण झाली आहे. मग मनुष्य वन्यजीव संघर्षावर मार्ग कसा काढायचा, तर त्याच्यासाठी मी 4-5 पद्धतीने धोरण तयार केलेलं आहे. कालही त्या धोरणावर मी बसलो होतो. या 8 दिवसामध्ये तो धोरण तयार करून मी सरकारपुढे सादर करणार आहे. आणि मनुष्य आणि वन्यजीवाचा जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मार्ग काढायचा, कुठली पीक लागायची, ते पीक लावल्याने शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, सरकारचा फायदा कसा होईल, पर्यावरणाचा फायदा कसा होईल, शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल सर्वात महत्त्वाचं, आणि मनुष्य वन्यजीवाचा संघर्ष कसा कमी होईल या दृष्टीने माझं प्लॅनिंग सुरू आहे. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याकरता काय करायला पाहिजे याची जबाबदारी आपली सर्वांचीच आहे. मी आज या गावात कार्यक्रमात आलो, आपण मला निवेदन दिलं.
परंतु जर मी या कार्यक्रमात आलो नसतो तर मग हे निवेदन मला प्राप्त झाले नसते. फक्त निवेदन दिल्याने प्रश्न सुटणार नाही, तर आपल्याला या शाळेकरता जे पाहिजे ते सर्व गोष्टीसाठी माझ्याकडे पाठपुरावा करा. मी देखील शासन स्तरावर पाठपुरावा करतो. पैशाची आपल्याला अजिबात अडचण नाही आहे. या बेलदा आश्रम शाळेच्या विकासासाठी जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी देऊ, पैशाची अजिबात अडचण नाही आहे. परंतु फक्त निवेदन दिल्याने प्रश्न सुटणार नाही. दुसरं की फक्त भौतिक सुविधा निर्माण केल्याने होणार नाही, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीने बदल करायला पाहिजे, आपला विद्यार्थी टिकणारा असला पाहिजे, त्याचं शिक्षण हा त्याचा फाउंडेशन आहे, तो मजबूत झाला पाहिजे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये अधिक काय करायचं आहे, कुठला नवीन अभ्यासक्रम सुरू करायचा आहे, संगणकाची टेक्नॉलॉजी अधिक चांगल्या पद्धतीने नवीन अभ्यासक्रम कसा सुरू करता येईल, आपला विद्यार्थी उद्या शहरात जाताना शहराच्या विद्यार्थ्याला कॉम्पिटिशन करण्यासाठी सक्षम असला पाहिजे. त्यासाठी शहराच्या विद्यार्थीच्या तुलनेमध्ये आपल्या विद्यार्थ्याला अधिक प्रभावी आणि अधिक चांगलं शिक्षण देणं आपली सर्वांची गरज आहे. मी आजच्या या प्रवेशोत्सव व बालक पालक मेळाव्याला उपस्थित सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि सुदैवाने आज मी राज्य सरकारमध्ये मंत्री आहे. सरकारमध्ये मी काही करू शकतो. आज आपण विरोधी पक्षात असताना खूप काम केले. मागच्या 5 वर्षामध्ये मला सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून संधी मिळाली. मी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये बदल केलं. विकास कामामध्ये कुठले काम पेंडिंग ठेवलं नाही. परंतु एवढ्याने होणार नाही. लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, लोक समृद्ध झाले पाहिजे, शिक्षणाचा दर्जा चांगला झाला पाहिजे. आता केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सर्व योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे. जे जे लोकांच्या मागण्या आहे, जे जे लोकांच्या अडचणी आहेत ते आपल्याला दूर करायची आहे. या भागामध्ये बहुतांश अडचण सिंचनाची होती, त्यामुळे आता मी बिरसा मुंडाच्या GR मध्ये बदल केला आणि आदिवासी शेतकऱ्यांसाठी, वन क्षेत्रात राहणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांसाठी नवीन नियम केलं. फक्त वन क्षेत्रात राहणाऱ्या आदिवासींना बोरवेल आणि सोलर पंप देण्याची योजना आणली, जेणेकरून या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सिंचन होईल. आता वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे त्याच्यावर मार्ग काढत आहे. आणि बिरसा मुंडामध्ये जेवढे लोक असतील सर्व अर्ज करा, एकाही माणसाचा अर्ज आपण पेंडिंग ठेवणार नाही. 5000 लोकांनी बोरवेलसाठी अर्ज केलं तर 5000 लोकांना बोरवेल आणि सोलर पंप देऊ. त्याच्याशिवाय या भागाच्या शेतकऱ्यांची प्रगती होऊ शकत नाही. आणि फक्त बोरवेल नाही, फक्त सोलर पंप नाही, तर त्याशिवाय देखील पीक पद्धतीमध्ये कशा पद्धतीने बदल करता येईल आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आता या सर्व शेतकऱ्यांना भविष्यासाठी अधिक चांगलं काय करता येईल, कन्झर्वेशन पॉलिसी कशी करता येईल, गाईचं उत्पादन, दुधाचं उत्पादन कसं वाढवता येईल, चाऱ्याचं उत्पादन कसं वाढवता येईल, यासोबतच अनेक जे प्रश्न आहे, जे उद्भवलेले प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नावर आपण मार्ग काढत आहोत. आणि फक्त आता आज माझी बैठक आहे 1 वाजता. मी आदिवासी मंत्र्यांना विनंती करणार आहे की आता मी यासाठी खूप दिवसापासून बोरवेलची लढाई माझी खूप मोठी झाली, शांताताईला माहीत आहे, कोणी मानायला तयार नव्हता, म्हणजे सरकारने एकही बोरवेल नाही केली. मी म्हटलं तुम्ही जर बोरवेल नाही केली आणि तुम्ही जर शेतकऱ्याला सोलर पंप नाही केलं तर त्या शेतकऱ्यापर्यंत इलेक्ट्रिकचं कनेक्शन जाणार नाही आणि विहिरीमुळे त्याचं सिंचन होत नाही, त्याची जागाच नाही राहत, त्याची जागा कमी आहे. त्यामुळे मी दोन्ही तिन्ही निर्णय आता करून टाकले. 7/12मध्ये 10 नावं आहे, 20 नावं आहे, तरी तुम्हाला अडचण राहणार नाही. आणि जागा कमी आहे म्हणून आपण बोरवेलची योजना आणली आणि ते फक्त आदिवासीसाठी आहे, बिगर आदिवासीसाठी नाही. मी खूप प्रयत्न करून ते करून घेतलं. त्याशिवाय आता बांबू लागवड कशी करायची, चारा लागवड कशी करायची, हळदीचं उत्पादन कसं करायचं, मिरचीचं उत्पादन कसं करायचं, फळ लागवड कशी करायची, जे शेतकऱ्यांचं उत्पन्न या भागात आहे तो उत्पन्न देखील आपल्याला वाढवायचा आहे. एक शेतकऱ्याला किमान लाख रुपये एकरचं इन्कम मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची समाज व्यवस्था निर्माण करायची. आणि लोकांच्या व्यक्तिगत विकासावर पायाभूत सुविधा तर आपल्या संपून आल्या. मोठे मोठे पूल झाले, वरघाटचाही पूल झाला, बेलदाचाही पूल झाला, आता तो लोधा ते बावनथडी नदीचा पूल आहे तोही मी टाकून दिला आहे, म्हणजे मध्य प्रदेश करवाई खंडोसाचा पूलही टाकून दिला आहे. काहीच काम शिल्लक ठेवायचे नाही आहे. कोलितमारा जाण्यासाठी जे मोठे मोठे पूल होते तेही सर्व मंजूर करून टाकले, कामही झालेलं आहे त्याचं. घाटपेंढरीचा पूल आहे तोही मंजूर आहे, परंतु त्याला फॉरेस्ट डिव्हिजन त्यांना ठीक करून कामं काही थांबत नाही, कामं सर्व होऊन जातील विकासाचे. आता व्यक्तिगत विकासावर आपल्याला लक्ष करायचं आहे. प्रत्येक गरीब कुटुंबाला श्रीमंत करायचं आहे, महिला बचत गटाला काम द्यायचं आहे, महिलाला रोजगार द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीचे सर्व प्लॅनिंग आपण करत आहोत. मी पुन्हा एक दिवस बेलदा आश्रमशाळेला स्वतंत्र वेळ देतो. आता हे निवेदन घेऊन आता मीटिंगमध्ये चाललो, तिथे तुमचे विषय मार्गी लावतो. त्यासोबतच इथून जाता येता एकदा बेलदा आश्रमशाळेला स्वतंत्रपणे येईल आणि इथल्या मुख्याध्यापकांनी सर्व या बेलदा आश्रमशाळेसाठी मागताना कंजूसी करायची नाही, मी देताना कंजूसी करणार नाही.
पण तुम्ही घरीच बसलेले असले, कधीतरी आमदार 2-4 वर्षात एकदा येईल तेव्हाच आम्ही त्याला निवेदन देऊ, अशी जर तुम्ही भूमिका घेतली तर काही होणार नाही. हे लक्षात घ्या. आपण आपला सर्वांचा उद्देश आहे की या मुलाला उत्तम दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. उद्याचा भारत घडवण्याचं काम आपण करत आहोत. आणि त्यामुळे आज या कार्यक्रमात मला बोलवलं, मी 5 मिनिटासाठी आलो होतो, पण भाषणच 20 मिनिटं देऊन दिलं. मी मंत्री महोदयांना सांगितलं, निरोप पाठवला की थोडासा उशीर होईल मला. रामटेकच्या शाळेला निरोप पाठवला, कारण की बऱ्याच दिवसानंतर मी इथं आलो, जिथं आलो तिथलं होऊन जायचं. आणि त्यामुळे एक फक्त 11वी 12वीचं शिक्षण नाही मागायचा, A to Z, A to Z कुठल्याच गोष्टीची मागणी करताना कंजूसी करायची नाही. तुम्ही 100 काम दिले, मी 10 करेल, 20 करेल, 25 करेल किंवा 100 करेल, पण तुम्ही एकच काम मागणार तर मग कसं होईल? त्यामुळे पूर्ण शाळेच्या आश्रमशाळेच्या विकासासाठी एक 25-50 कामाची यादी तयार करा. नाही जर तुम्ही ती यादी दिली तर ते सर्व पैसे रस्ते नाले पुलामध्ये खर्च होतील. आपल्याला हे पैसे लोकांच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी फरक करायचा. आता पायाभूत सुविधा संपून राहिल्या. आता मला आदिवासी मंत्री म्हणाला तुला 200 कोटी रुपये देतो, काय पाहिजे सांग रस्ते नाले पुलासाठी, म्हणून माझ्याकडे कामच शिल्लक नाही आहे. आता मला लोकांच्या व्यक्तिगत विकासासाठी काम करायचं आहे. मी आता गडचिरोलीला गेलो, गडचिरोलीला नॅशनल हायवे नाही झाला आहे, स्टेट हायवे नाही झाला आहे, MDRE नाही आहे, VRE नाही आहे, पाणी नाही आहे, काहीच नाही आहे. मला 500-500 हजार हजार कोटी रुपये दिल्यानंतरही अजून 10 वर्ष लागतील तिथलं काम करायला. पण आपला मतदारसंघ मी चांगला करून टाकलेला आहे. त्यामुळे आदिवासी भागामध्ये काम करण्याचा मला अनुभव आहे, माझा इंटरेस्ट आहे, म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी मला गडचिरोलीसारख्या जिल्ह्याची जबाबदारी दिली. आणि आज गडचिरोलीचा नंबर महाराष्ट्रामध्ये 34व्या नंबरवर आहे दरडोई उत्पन्नामध्ये. पण मी अतिशय जबाबदारीने सांगतो की पुढच्या 5 वर्षामध्ये गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्राच्या पहिले 5 जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. बदल घडत आहे, बदल घडवत आहोत. मी आठवड्यातून 15 दिवसातून तिथं जात आहो. तिथं गेल्यानंतर रामटेकमध्येच आहो असं वाटतं मला. तिकडे गेलो तर इकडची आठवण येते, इकडे आलो तर आता तिकडची आठवण येते. आणि मला विश्वास आहे की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जी ताकद मला मिळाली, पुन्हा पाचव्यांदा मी आपला आमदार झालो. आपण आमदार केलं म्हणून मी नामदार झालो, आणि मी नामदार झालो म्हणून गडचिरोलीने आपल्या भागाचे राहिलेलं काम मला या ठिकाणी करता येईल. पुन्हा एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो. पण काम करत असताना, विकासाचे काम करत असताना आपला जो हेरिटेज आहे, आपली जी संस्कृती आहे ते दाखवली पाहिजे. मी रामटेकचा आश्रमशाळा पाहिली, ते बिल्डिंग पाहून आदिवासीची बिल्डिंग असं वाटतच नाही. वाटतं का तुम्हाला? पुरं पॅनल फॅनल निळा पिळा करून टाकला, एवढे मॉडर्न करून टाकले.
आपण जेव्हा एखाद्या आदिवासी आश्रमशाळेत गेलो तर त्याचा भिंतीचा कलर पाहिजे, तिथं वारली पेंटिंग पाहिजे, तिथं आदिवासी संस्कृती प्रतिबिंबित झाली पाहिजे. परंतु दुर्दैवाने सर्व मॉडर्न स्ट्रक्चर आपण करत आहोत. मी तर आता केंद्र सरकारचे मंत्री आले होते शिवराजसिंग चौहान, मी म्हटलं इथं कविलूचे घर बांधण्याची परमिशन द्या. एक दिवस असा येईल की कविलूचे घर जे आपली संस्कृती होती तेही संपणार आहे. 100% घरे कॉन्क्रीटचे होऊन जातील, असं चित्र होईल. पण ठीक आहे, तो प्रत्येकाच्या इच्छेचा प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. पाऊस सुरू झालेला, पावसाची गरज होती आणि मी नेहमी येत राहतो. माझा आता टार्गेट आहे, माझा खुर्सापार झाला. काल मी सिल्लारीला गेलो होतो. सिल्लारीला आपण बस आणली, AC बस, देशाच्या कुठल्याही जंगलात नाही आहे. म्हणजे उन्हाळा उष्णता लागते. AC बसमध्ये बसा, ग्लासनी टायगर बघा. आता ओलीत माराला कुवारा भीषणला आपण सोलर बोट आणली आहे. आता आपली 7 बेडरूम असलेली बोट येत आहे काही दिवसात. ती बोट 5 कोटी रुपयाची आहे. आता बावनथडीचं चित्र मी बदलणार आहे. उद्या विधानसभेमध्ये आरक्षण काय येईल काय नाही येईल, महिला येईल ते मला माहीत नाही, परंतु माझ्या पुढच्या 5 वर्षामध्ये बावनथडीचा चित्र बदलल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मोगरकसाच्या माध्यमातून आणि बावनथडीच्या माध्यमातून या भागामध्ये पूर्णपणे बदल घडवल्याशिवाय मी राहणार नाही. हा माझा स्वप्न आहे, हा माझा संकल्प आहे. आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या या प्रवेशोत्सव कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वांनीच जे आपल्याला आपल्या डोक्यात कल्पना आल्या, जे आपल्या डोक्यात विचार आला ते मला सांगावं. एक 50-50 लोकांचा स्टाफ मी लोकांच्या सुविधेसाठी ठेवलेला आहे. जे जे आपल्याला आवश्यक वाटत असेल ते करा आणि लोकांचं जीवन बदला, त्यासाठी प्रत्येकाने योगदान द्या, एवढीच विनंती करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा. आपल्या सर्वांना शुभेच्छा.